ढालगाव येथील मायक्का वस्त्र निकेतनला भीषण आग, सुमारे दोन कोटीचे नुकसान. kavathemahankal तालुक्यातील ढालगाव येथील मायक्का वस्त्र निकेतनला रात्री एक वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली असून या आगीमध्ये सुमारे दोन कोटीचे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. ढालगाव नागज रस्त्यावर कोळेकर व पाटील यांचे मायक्का वस्त्र निकेतन नावाचे कपड्याचे शोरूम आहे. काल रात्री एक वाजण्याच्या सुमारास इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या दुकानामध्ये दररोज तीन व्यक्ती मुक्कामास असतात. काल रात्री देखील होते. रात्री एक वाजण्याच्या सुमारास त्यांना दुकानाला आग लागल्याचे लक्षात येताच ते सर्वजण तातडीने बाहेर आले व जॉली बोर्ड येथील अग्निशामक बंब बोलवण्यासाठी कॉल केला असता कोणीही प्रतिसाद न दिल्याने मिरज येथून अग्निशामक गाडी बोलावून घेतली. तोपर्यंत दुकानातील सुमारे दोन कोटीचे कपडे व इतर साहित्य जळून खाक झाले होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला झालेल्या या दुर्दैवी घटनेने संपूर्ण ढालगाव परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.